कर्जत आणि नेरळ रेल्वे स्थानकातील विकास कामांची पाहणी करण्यासाठी मावळ लोकसभा मतदारसंघ खासदार श्रीरंग बारणे यांनी नेरळ आणि कर्जत रेल्वे स्थानकाला भेट दिली. या भेटीमध्ये दोन्ही स्थानकातील विकास कामांची पाहणी तसेच प्रस्तावित विकास कामं याबद्दल रेल्वे अधिकाऱ्यांनी खासदार बारणे यांना अवगत केले. दरम्यान या भेटीमध्ये कर्जत आणि नेरळ स्थानकाच्या आजूबाजूला असलेल्या समस्या याबाबत स्थानिक नागरिकांनी खासदारांना घेरले. या भेटीच्या वेळी शिवसेना, भाजप या पक्षाचे कार्यकर्ते तसेच नेरळ गाव आणि कर्जत शहरातील नागरिक तसेच प्रवासी यांनी उपस्थित राहून आपले प्रश्न खासदार यांच्यासमोर मांडले. खासदार बारणे यांच्यासोबत शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष भोईर, जिल्हा संघटक संभाजी जगताप, तालुका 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 सुदाम पवाळी आणि युवासेनेचे विधानसभा प्रमुख प्रसाद थोरवे उपस्थित होते. नेरळ स्थानकाची पाहणी केल्यानंतर नेरळ स्थानकातील विकास कामे तसेच नव्याने बदलत असलेल्या नेरळ स्थानकाच्या मेकओव्हर कामांमध्ये कोणती कामं नियोजित आहेत यांची माहिती खासदार बारणे यांना देण्यात आली. नेरळ स्थानकात पाटा नेरळ स्थानकात पाडा फाटकबाबत तेथील परिसर वाहतूक कोंडीमुळे कंटाळला असून तत्काळ उड्डाणपूल होण्याची कार्यवाही करावी अशी मागणी स्थानिक रहिवासी पंढरीनाथ संचे यांनी केली. तर स्थानकाच्या बाहेर असलेल्या निवासी घरांमध्ये सांडपाणी आणि पावसाचं पाणी जात असून ते बाहेर काढण्याचे नियोजन रेल्वेकडून करण्यात यावे अशी मागणी स्थानिक रहिवासी गुल्या जाधव यांनी केली. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.